बेवारस अवस्थेत पडलेली वाहनांची माहिती सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध. सोलापूर तालुका पोलीस ठाणेस बेवारस अवस्थेत पडलेल्या चारचाकी व दुचाकी वाहनां सोलापूर ग्रामीण पोलिसाच्या वेबसाईटवर माहिती प्रसिद्ध. चारचाकी व दुचाकी वाहनांचा मालकी हक्क कुणीही सांगितला नाही अशी चारचाकी वाहने व दुचाकी वाहने सोलापूर तालुका पोलीस ठाणेस बऱ्याच कालावधीपासून पडून आहेत. अशा ज्या कोणाचे चारचाकी दुचाकी वाहने असतील त्यांनी त्यांच्या मालकी हक्काचे पुरावे कागदपत्रे घेऊन सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथून ओळख पटवावी. नमूद बेवारस अवस्थेत असलेली चारचाकी दुचाकी वाहने पोलीस ठाण्याच्या आवारात अस्ताव्यस्त पडून असून मालकी हक्काची ओळख पटत नसल्यामुळे वाहनांची निर्गती करण्यास विलंब होत आहे. याकरिता सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करून त्याबाबत दैनिक वृत्तपत्राद्वारे बातमी यापूर्वी प्रसिद्ध केली आहे. वर चारचाकी व दुचाकी वाहने पोलीस ठाण्याच्या आवारात बेवारस अवस्थेत पडून असलेल्या वाहनांचे मॉडेल नंबर, चेसी नंबर व इंजिन नंबर याची माहिती सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या H T T P S Solapur police dot G O V dot in या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. माननीय श्री संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर ग्रामीण उपविभाग सोलापूर यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व नागरिकांना याद्वारे पुन्हा आवाहन केले आहे की वर नमूद केलेल्या वेबसाईटवर जाऊन वाहनांची माहिती पडताळून पाहावी. ज्या कोणा नागरिकांचे वाहने असतील त्यांनी पोलीस ठाणेस त्याच्याकडे असलेल्या उपलब्ध कागदपत्रासह पोलीस ठाणेस यावे. वर नमूद वेबसाईटमधील वाहनांचे मालकी हक्क सांगणारे कुणी त्याचेकडील पुरावे घेऊन आले नाहीत तर वेबसाईटमध्ये नमूद केलेल्या वाहनांचे कुणीही मालक नाहीत असे गृहीत धरून बेवारस वाहनांची पुढील योग्य त्या कायदेशीर मार्गाचा अवलंब करून निर्गती करण्यात येईल, याची कृपया सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी.